खूप वेळा भेटलो आपण.
आणि वाटच बघतात या सगळ्या संधीची.
ए
त्यामुळे आपला हा युवक आहे, ठीक आहे, पण कंटिन्यू तयारी बघाल ना तर शांततेने हे सगळे लोक.
ए ऐसा नहीं चलेगा, ऐसा बिलकुल नहीं चलेगा लोग,
एक काम करू शकतो
ऐसा बोलून नाही चालणार.
यायला आणि रस्त्यावर जे आहे ना, जे गाड्या फोडतील हे पोरं.
आज जो कुणबी समाज एकत्र आलेला आहे त्याचं कारण असं आहे, या सरकारने दोन तारखेला जे हैदराबादचं गॅझेट घेऊन कुणबी समाजामध्ये घुसखोरी करणाऱ्यांना दाखला देणार आहेत आणि कुणब्यांमध्ये जी घुसखोरी होते ती घुसखोरी थांबवण्यासाठी, आमच्या ओबीसीमध्ये आरक्षणामध्ये जे घुसखोरी करतायत ती थांबवण्यासाठी, सरकारला इशारा देण्यासाठी आम्ही सगळे कुणबी बांधव या ठिकाणी आज आझादमध्ये जमलो आहे की ह्या आरक्षणाचे जी आर काढला आहे तो तात्काळ रद्द करावा ही मागणी करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी एक झालो. सरकारकडनं तर सरकारच्या एकाने मंत्री महोदय आम्हाला भेटायला येत आहेत आणि त्यांच्या हस्ते आम्ही आमचं निवेदन देऊ. आता एक अर्धा तासात पोहोचतील ते.
काय पूर्वी देशाचे पंतप्रधान आणि इंग्लंडचे पंतप्रधान जेव्हा मुंबईत येणार होते तेव्हा ह्या पोलीस प्रशासनाने हा आंदोलन होऊ नये यासाठी खूप काही प्रयत्न केले की अक्षरशः आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांपासून सर्व शाखा शाखाच्या बांधवांना अक्षरशः की कुठल्याही पद्धतीत हा आंदोलन करू नका, का देशाचे पंतप्रधान येत आहेत. तेव्हा त्यांनी सांगितलं देशाचे पंतप्रधान आपली शान आहे, आपले हे आहे. मी त्यांना सांगितले की ते देशाचे पंतप्रधान जरी शान आहेत हे शंभर टक्के खरं आहे, पण माझा समाज माझ्यासाठी शान आहे, माझ्यासाठी गर्व आहे. त्यामुळे आम्ही हा आंदोलन पुकारलंय त्या दिवशी करणार. मग तुम्ही केसेस करा, काही करा, काही करा, आम्ही मागे येणार नाही. अक्षरशः मग मी ऐकत नाही तर आपल्या काही पदाधिकाऱ्यांना हाताळायचा प्रयत्न केला, परंतु कोणी मागे आले नाही. त्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीत आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला आणि मग शेवटच्या दोन दिवस असताना जे आता डी सी पी आहेत त्यांनी आम्हाला बोलून घेतलं. सिस्टम बावकर साहेब, मी होतो, मस्कर साहेब होते, मटकर होते, अनिल भौड होते. आम्ही काही मंडळी त्यांच्याकडे बसलो. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आंदोलनाला आम्ही सहकार्य करू पण परमिशन देणार नाही. परमिशनही त्यांना द्यायला भाग पाडली. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की ह्या सरकारमधलं आपल्याला तुम्हाला तुम्हाला कोण भेटायला येईल नाही. आम्ही सांगितलं येऊ नाही येऊ, पण आम्ही आता तिथे येणार. हे लक्षात घ्या, आम्ही हे खोटं कुठलंही सांगत नाही. बावकर साहेब इथं बसलेले आहेत आणि मस्कर साहेब इथं आहेत आणि त्यांना सांगितलं. तुम्ही म्हणत असाल की काहीतरी अध्यक्ष आता दोन पावलं पाठी येत आहेत, अजिबात नाही राजानो. मी तुमच्यापेक्षा चार हात पुढे आहे, चार पावलं पुढे आहे. तुम्ही एक पाऊल टाकलं माझे चार विचारून चालता चालतो की नाही ह्याच पद्धतीत जायचं. त्याच्यामुळे आपल्याला हा जी आर असेल, हा नोंदी असतील अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव लाख, हा प्रश्न आहेच. त्याच्याबरोबर समाजाचे कितीतरी प्रश्न आहेत की एवढ्या वर्षात सुटलेले नाहीत. त्याच्यामुळे शांत थोडं घ्या. आम्ही कुणाला झुकणारे नाही आणि कुणाला विकणारे नाहीये. कुणी तसा प्रयत्न पण करू नये. आज जो समाज बांधव आला, आज अखंड कोकणामध्ये आम्ही सारी मंडळी पदाधिकारी फिरलो, सर्वांना हाक मारली आणि अखंड कोकणातील प्रत्येक घरातला माणूस आज आझाद मैदानावर आलाय. ह्या समा-, समाजाच्या ज्या समस्या आहेत की कुणबी समाजावर जो काय अन्याय होतोय, त्या मराठा समाजावर आपल्या आपल्या छाताडावर जो बस बसण्याचा प्रयत्न करताय, बसवायचा प्रयत्न करताय शासन, यासाठी खऱ्या अर्थाने हा समाज इथं आलाय. ह्याची पूर्ण जाणीव असलेला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, आपण जेवढं उग्र करू शेवटी पोलीस आहे, त्यांना काय करायचंय करू द्या, पण ह्याच्याबरोबर कितीतरी आपले तरुण आहेत, या तरुणांना पण धक्का कुठं लागता कामा नाही. या सर्व दृष्टीने विचार करून आज आपण त्यांना शब्द दिला शांततेत, तर जर ते सहा वाजेच्या आत इथं आले नाहीत, आता सर्वांचे फोन आले का निघाले निघाले नाही आले, मग बाकी जे तुम्ही तरुण म्हणाल ते
बस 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 बस.
साहेब.